मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिता म्हणते ते सर्व काही तन्वीने केलं, मी नाही. त्यावेळी Kalpana म्हणते तन्वी माझी मुलगी नाही आहे, तू माझी मुलगी आहे. अगं तुझ्यावर आम्ही एवढे दिवस जे काही संस्कार केलेत ना, वाया जाऊ देऊ नकोस आणि तुझं प्रायश्चित्त हेच असेल, या होळीसमोर तू आता सायलीची माफी मागायचीस. त्यावेळी Sayali म्हणते आई ह्या सर्वाची गरज नाही आहे. Kalpana म्हणते की Sayali तू जरा थांब, असं म्हणून ती अस्मिताला पुन्हा पुन्हा सांगू लागते की सायलीची माफी माग पटकन. अस्मिता म्हणते मी अजिबात माफी मागणार नाहीये. प्रताप म्हणतो तुझ्या आईचं ऐक आणि सायलीची माफी माग, कारण घरामध्ये जेव्हा जेव्हा आनंदाचे क्षण आले आहेत तेव्हा तुझ्यामुळेच त्यावर विरजण पडलंय. आता आडेवेडे न घेता लगेच तू सायलीची माफी माग असं प्रताप म्हणतो. आता तिचाही नाईलाज होतो म्हणून ती पुढे येते आणि सायलीला म्हणते माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर, असं म्हणून ती आता लगेच होळीमध्ये नारळ टाकते. वेळी सायलीचा तिला खूप राग आलेला असतो. मग आता Kalpana म्हणते खऱ्या अर्थाने आता आपली होळी साजरी होईल, घरातील सर्वांना आता आनंद झालेला असतो. दुसरीकडे होळी पेटलेली असते तर साक्षी त्या होळीकडे पाहत असते. तिला आता सर्व काही आठवत असतं, कशा प्रकारे महिपत शिखरेला म्हणजेच अण्णांना शिक्षा मिळाली. आता तिला Arjun चा प्रचंड राग आलेला असतो. तिला कोर्टामधील सर्व प्रसंग देखील आठवत असतात. तेव्हा ती नारळ हातात घेते. आता रागातच ती म्हणते की Arjun सुभेदार, तुझ्यामुळे माझ्या अण्णांना जेलमध्ये जावं लागले. आता नाही तुझ्या कुटुंबाची मी राख रांगोळी केली ना, नाव नाही लावणार साक्षी महिपत शिखरे, असं म्हणून ती होळीमध्ये नारळ टाकते. मग बोंबाबोंब करते, शपथ घेते की Arjun ला मी असा सोडणार नाही, मी त्याला बर्बाद करून टाकणार. इकडे Sayali आणि Arjun दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा Sayali म्हणते तुम्ही उद्या हा पांढरा कुर्ता घाला, कारण रंगपंचमीला पांढरा कुर्ताच घालतात. त्यावेळी Arjun म्हणतो बरं ठीक आहे. आता Sayali आश्रमातल्या रंगपंचमीच्या आठवणी Arjun ला सांगू लागते. Arjun म्हणतो आज होळी होती, आज तुम्ही दमला नाहीत का? Sayali म्हणते माझ्यामध्ये अजून उत्साह आलाय, कारण रंगपंचमी म्हटल्यावर आम्हा सर्वांना खूप आनंद व्हायचा. तर रात्रीपर्यंत रंग खेळत असायचो आणि मग एकदा का ते रंग उधळले ना, असं वाटायचं आपलं आयुष्यसुद्धा असंच रंगीबेरंगी झाले, आपल्या आयुष्यात कोणतेच प्रॉब्लेम नाही आहेत. त्यानंतर Arjun म्हणतो मला तर अजिबात रंग खेळायला आवडत नाही, मी काय कोर्टामध्ये असा रंगीबेरंगी गाल घेऊन जायचं का तिकडे? माझा चेहरा म्हणजे माझी प्रॉपर्टी, त्यावर दुसऱ्या कुणाने हक्क दाखवलेला मला अजिबात आवडत नाही, असं म्हणून तो सायलीला रंगपंचमी खेळण्यासाठी स्पष्टपणे नकार देतो.
त्यावेळी Sayali म्हणते, गेल्या वर्षी तर तुम्ही खेळला होतात ना? तेव्हा Arjun म्हणतो, हो खेळलो होतो, कारण आपलं नवीन लग्न झालं होतं, त्यात मला सांगायचं होतं सर्वांना की माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते, म्हणून खोटा खोटा रंग घेतला लावून, त्यात काय बिघडलं? तेव्हा Sayali आता खूप नाराज होते. Arjun म्हणतो, मला झोप आली असं म्हणून तो आता झोपण्याचं नाटक करतो. तर Sayali देखील आता झोपते आणि मनातल्या मनात विचार करू लागते की Arjun सरांना अजिबात रंग खेळायला आवडत नाही वाटतं. Arjun आता डोकावून सायलीकडे पाहत असतो. त्यावेळी Arjun मनातल्या मनात विचार करतो, मला असं का वाटतंय पहिल्यांदाच की उद्या रंगपंचमी खेळावी, मिसेस सायलींनी मला रंग लावावा, मी त्यांना लावावा, त्यांच्याकडून लावून घ्यावा. तर इकडे Sayali विचार करत असते, Arjun सरांना अजिबात रंग लावायला आवडत नाही हे मला माहीतच नव्हतं, आता ते मलाही रंग लावणार नाही. या विचाराने Sayali आता डोकावूनच अर्जुनकडे पाहते. दुसरीकडे ॲडव्होकेट नाईक हे घरी आलेले असतात. साक्षी त्यांना ब्लँक चेक देते आणि म्हणते, कोणत्याही परिस्थितीमध्ये माझे अण्णा जेलबाहेर आलेच पाहिजे, तेव्हा सर्व पुरावे त्यांच्या विरोधात आहे, मग आम्ही कसं करणार असं ते विचारतात. तेव्हा साक्षी म्हणते, पैसे फेकले की सर्व काही विकत घेता येतं आणि पुरावेसुद्धा नष्ट करता येतात, कोणत्याही कारणाशिवाय अण्णा हे बाहेर आलेच पाहिजेत असं ती हट्टच करू लागते. त्यावेळी त्यांचाही नाईलाज होतो. आता चैतन्य तितक्यात तेथे येतो तर साक्षी लगेच आपले रंग बदलते आणि म्हणते, काय म्हणालात तुम्ही ॲडव्होकेट नाईक, मी अण्णांना बाहेर काढण्यासाठी मदत करू? ते माझे वडील असले ना तरीही ते गुन्हेगार आहे, त्यांनी खूप मोठा गुन्हा केला आहे आणि मी त्यांना बाहेर काढू शकत नाही असं ती आता लगेच रंग बदलत म्हणते. कारण चैतन्य आता तेथे आलेला असतो. ॲडव्होकेट नायकांनाही काही कळत नाही ही साक्षी अशी काय बोलतीये. चैतन्य आता साक्षीला रिलॅक्स व्हायला सांगतो. आता चैतन्य हा साक्षीसाठी पाणी आणायला आतमध्ये जातो तर साक्षी म्हणते, ॲडव्होकेट तुम्ही निघा आता असं म्हणून ती त्यांना जायला सांगते. दुसऱ्या दिवशी सुभेदारांकडील सर्वजण छान तयार झालेले असतात आणि घराबाहेर आलेले असतात. त्यावेळी सायलीचं लक्ष मात्र आतमध्ये असतं. पंचमी खेळण्यासाठी सर्वजण आता तिथे येत असतात. त्यावेळी सायलीचं लक्ष सारखं आतमध्ये असतं. अर्जुनशिवाय तिला चैनसुद्धा पडत नसते. ते सर्वजण त्या उत्सवात आता सहभागी झालेले असतात. तेव्हा Sayali मात्र जरा बाजूला जाऊन उभी राहते. नजर सारखी अर्जुनला शोधत असते. नंतर आता तेथे आलेले पाहुणे त्याचबरोबर घरातील सर्वजण मिळून आता रंगांची उधळण करतात, गाण्यावर डान्स करू लागतात, एकमेकांना रंग लावतात. Sayali मात्र फक्त आतमध्ये पाहते. इकडे Arjun देखील आता Sayali कधी येते याची वाट पाहत असतो. तो Sayali काही येत नाही म्हणून Arjun खूप बेचैन होतो. तो रूममध्येच एरझऱ्या घालू लागतो. इकडे Sayali आता सारखी मागे पाहते, Arjun येतो की काय. दुसरीकडे Arjun रूममध्ये असतो. त्यानंतर तो दार उघडतो आणि बाहेर पाहतो. घाबरूनच पटकन दार बंद करतो.
तो पाहत असतो Sayali येते की काय, पण ती आलेली नसते. त्यामुळे तो म्हणतो की काय आहे, मी रंग खेळायला गेलो नाही तर Sayali ला काहीच फरक पडत नाही. त्यांनी तर आता रंग खेळायला सुरुवातसुद्धा केली असेल आणि त्या म्युझिकवर डान्ससुद्धा करत असतील असं म्हणून Arjun एकदम शांत होतो आणि पुन्हा Sayali चाच विचार करत म्हणतो, खरंच मिसेस Sayali ंनी मला रंग खेळायला का बोलवलं नसेल? त्या माझ्याशिवाय रंग लावून घेतील का दुसऱ्या कुणाकडून? तो आता स्वतःशीच बोलतो की मिसेस Sayali कमॉन, तुम्ही या ना लवकर, तुम्ही मला रंग लावायलाच पाहिजे. अहो मला रंग खेळायला अजिबात आवडत नाही, पण तुमच्याकडून मला रंग लावून घ्यायचाच आहे. इकडे घरातील सर्वजण रंग खेळत असतात, रंगपंचमी साजरी करत असतात. त्यावेळी Kalpana म्हणते की आपण Sayali ला रंगच लावला नाही विमल, चल आपण Sayali ला रंग लावूयात. म्हणून त्या हात मागे घेतात Sayali ला कळू नये यासाठी आणि तिच्याकडे जातात. आता तिला माहीत असतं की या दोघीही रंग लावायला आल्या आहेत, त्यामुळे ती म्हणते अगोदर मला सरांकडूनच रंग लावून घ्यायचा आहे आणि मीच अगोदर सरांना लावणार आहे. जर ते आले नाही ना तर मी रंगपंचमी खेळणारच नाही आहे असं म्हणून आता ती म्हणते आई प्लीज मला रंग नका लावू. Kalpana खूप उत्साहाने पुढे Sayali ला रंग लावण्यासाठी येते तेव्हा ती हातच पकडते आणि म्हणते आई प्लीज मला अगोदर देवाला रंग लावू द्या, देवाला रंग वाहू द्या आणि मगच मी तुम्हाला लावते, चालेल ना? तेव्हा ठीक आहे असं Kalpana म्हणते. Sayali लगेच आतमध्ये जाते. ती आता आतमध्ये गेल्यानंतर ashwin हॅप्पी रंगपंचमी असं म्हणून Sayali ला रंग लावणार असतो. ती म्हणते नको प्लीज, मला अगोदर देवाला रंग वाहायचा आहे, मी आईंना देखील तेच सांगितले. ashwin म्हणतो ठीक आहे, मी तुमच्या आणि तुमच्या देवाच्यामध्ये येत नाही, पण लवकर खाली या धुळवड साजरी करण्यासाठी. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते आणि मनातल्या मनात विचार करू लागते, सर प्लीज खोलीच्या बाहेर पडा, मला तुम्हाला रंग लावायचा आहे आणि तुमच्याकडून रंग लावून घ्यायचा आहे, त्याशिवाय मी रंग लावणारच नाही आहे. आता ती Arjun चीच वाट पाहत असते. दुसरीकडे प्रिया आता मनातल्या मनात विचार करू लागते, मला सुभेदारांच्या घरी जायचं आहे असं म्हणून तिला गेल्या वर्षीचे प्रसंग आठवतात की धुळवडीच्या दिवशी मी भांग प्यायले होते तेव्हा मध्ये मी Sayali ला सांगता सांगता राहिले की तूच खरी तन्वी आहे म्हणून. आत्ताही मला तिकडे जायचंय, पण हा किल्लेदार इथेच बसलाय, काय करावं कळत नाही. तेवढ्यातच अस्मिताचा मेसेज तिच्या मोबाईलवर येतो, तू रंग खेळायला येतीयस ना? हा मेसेज वाचून प्रियाला अगदी रडूच येतं. ती मनातल्या मनात विचार करते, मला जायचंच आहे पण किल्लेदाराला आता पटवावं लागेल. त्यानंतर चेहरा पाडून प्रिया ही रविराजसमोर जाऊन बसते. तेव्हा तो विचारतो काय झालं गं तन्वी? ती म्हणते पूर्णा आजीचा फोन आला होता, तिने रंगपंचमी खेळण्यासाठी बोलवलंय त्यावेळी आता रविराज म्हणतो जायचं नाही तिकडे. तेव्हा नागराज म्हणतो दादा जाऊ देत, तिथे खूप माणसं असतील, पाहुणे असतील, Arjun असेल तिथे, पण तो तिच्याकडे लक्ष देणार नाही. तेव्हा रविराज म्हणतो मला त्याचीच भीती आहे, जर Arjun ने हिला पाहिलं तर दोन चार शब्द उगीच सुनावेल आणि त्याला राग येईल. तेव्हा नागराज म्हणतो मी सांगितलं ना, त्याचं नाही लक्ष जाणार तिच्याकडे. तेव्हा ठीक आहे असं रविराज म्हणतो आणि प्रियाला जाण्याची लगेच परमिशन देतो. तेव्हा ती खुश होते आणि लगेच जायला निघते. दुसरीकडे सायलीला समजतं Kalpana आणि ashwin समोरून मला रंग लावण्यासाठी आले आहेत. ती लगेच मागे जाते. तेव्हा ashwin म्हणतो मला माहीत आहे वहिनी, तुला असं वाटतंय की दादानेच पहिला रंग तुला लावावा असंच ना? तेव्हा मम्मा तुला समजलं का आता वहिनीला कोण हवंय ते? दादा पाहिजे. तेव्हा हे दोघेही तिची गंमत करतात. Sayali गालातल्या गालात हसते. विमल म्हणते मग काय, आज सायलीताई आपल्या रंगपंचमी खेळणारच नाही, कारण Arjun दादा कधीही खेळत नाहीत. पण आता Kalpana म्हणते Sayali तुला आठवतं ना गेल्या वर्षी Arjun रंग खेळलाच नव्हता. सायलीला आता गेल्या वर्षीचे सर्व प्रसंग आठवू लागतात. ती गालातल्या गालात हसते. ashwin म्हणतो मीच आता जातो आणि दादाला बोलवून आणतो. तेव्हा ठीक आहे असं Sayali म्हणते आणि मनातल्या मनात विचार करू लागते की आता ashwin भाऊजींना तरी इकडे घेऊन येण्यामध्ये यश येऊ देत देवा, असं म्हणून ती आता Arjun ची पुन्हा वाट पाहत थांबते. इकडे Arjun रूममध्ये त्यावेळी ashwin सारखा त्याला दार उघड दादा असं म्हणतो. खूप प्रयत्न केल्यानंतरही Arjun बोलत नाही. त्यामुळे तो सांगतो की ठीक आहे, मी Sayali वहिनीला आता सांगतो की तू रंगपंचमी खेळून घे, कारण ती बिचारी तुझ्यासाठी एका कोपऱ्यात थांबली आहे, तू कधी येतो याची वाट पाहत. इकडे Arjun आता लगेच मनातल्या मनात विचार करतो म्हणजे मिसेस Sayali माझ्यासाठी थांबले आहेत का? तर दुसरीकडे ashwin म्हणतो की दादा मी चाललो, तुला काय करायचं ते कर, बिचाऱ्या वहिनींना मी आता जातो रंग खेळायला घेऊन, असं म्हणून तो तेथून जातो. इकडे Arjun ला आता खूपच आनंद झालेला असतो. तो आता मनातल्या मनात विचार करतो जर मिसेस Sayali मला बोलवायला आल्या तर मी नक्कीच जाणार आहे. येतील का, कारण मीच त्यांना सांगितलंय की मला रंग खेळायला अजिबात आवडत नाही. तो आता टेन्शनमध्ये असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रिया आता Arjun ला रंग लावणार असते. तो म्हणतो नाही हा तन्वी, मी फक्त माझ्या बायकोसाठी आलोय. प्रिया म्हणते मी तुला इकडे घेऊन आली आहे ना, मग तो हक्क माझाच आहे. आता Sayali हा सर्व प्रकार पाहते आणि लगेच तेथे येते, म्हणते की अजिबात माझ्या नवऱ्यावर हक्क दाखवायचा नाही असं म्हणून प्रियाचा हात ती पिरगाळते आणि तिचं थोबाड चांगलंच रंगवते. ती तिला चांगलीच ताकीद देते की माझ्या नवऱ्यावर तुझा कधी हक्क नव्हता आणि नसणार आहे, त्यामुळे त्यांच्यापासून नेहमी लांबच राहायचं. आता हे पाहताच Arjun सायलीकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.